उद्यापासून समजा वातावरण क्लिअर होणार आहे एकदम राज्याचं, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, फक्त किरकोळ ठिकाणी विदर्भ, आपलं अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, बुलढाणा या भागात थोडासा सरी येतील समजा.
हां हां. हां. हं. हां हां. म्हणजे त्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन होणार पाऊस थोडाफार.
हां, दहा दहा मिनिटाच्या वगैरे सरी येतील, लई मोठा नाही पडणार.
हां हां हां. हां हां.
आणि मग चांगला पाऊस विदर्भात तुम्हाला सांगतो एक अठरा तारखेला, अठरा, एकोणीस, वीस ते चोवीस दरम्यान.
हां. अठरा ते चोवीस दरम्यान म्हणजे चांगला पाऊस आणखी एकदा पाहायला भेटेल.
तर मग मी प्रत्येक वेळेस उन्हाळ्यामध्ये अंदाजामध्ये सांगतो, दरवर्षी सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर राज्यात पाऊस येते म्हणून हे ठरलेलंच आहे.
हां हां. ठरलेलं. हां हां.
तर मग ते येणारच ते सोळा ते एकवीसच्या दरम्यान पाऊस.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर आता परत एक पाऊस म्हणजे अंदाजामध्ये लिहून ठेवलेलं तेवीस, चोवीस, पंचवीस आहे एक पण.
चोवीस चोवीस पंचवीस.
हो, आणि पुढच्या महिन्यात सहा, सात, आठला एकदा आहे.
म्हणजे इकडं हां. ऑक्टोबरमध्ये.
हो
हां हां. म्हणजे हा पाऊस आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येईल का, म्हणजे कोकणमध्ये येईल, सगळे म्हणजे पूर्ण महाराष्ट्र
हो, सगळीकडे येईल. हो, हे हे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं मराठवाडा घेतलं.
असं येणार. हं, हं, हं.
आता ह्या महिन्यात ना आणखीन तुम्हाला सांगतो तेवीस, चोवीस, पंचवीसला पाऊस आहे आणि सतरा ते वीसचा आहे ते पाऊस.
हां. हां हां.
आणि त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये सात, आठ, नऊच्या दरम्यान एकदा पाऊस येईल,
ऑक्टोबरमध्ये.
सात, आठ, नऊ ऑक्टोबरला. आणि त्याच्यानंतर एकवीस, बावीस, तेवीस ऑक्टोबरला पाऊस येईल.
तो पण पाऊस तर चांगला राहील का, म्हणजे मोठा पाऊस येईल का?
आणखीन मोठे दोन पाऊस होणार आहेत.
दोन पाऊस होणार आहेत.
हो,
हं, आता बघा हे सर्व म्हणजे
पण हे ना तुमचे लातूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर बा पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, दौंड, नगर जिल्हा, बीड जिल्हा ह्या भागात सोयाबीन काढायला आले शेतकऱ्याचं.
हां तेच ना.
तर त्यांना ना ही खरं आनंदाची बातमी, कारण की त्यांना ना उद्यापासून त्यांना अठरा तारखेपर्यंत एकदम वातावरण असं ऊन पडणार आहे कडक.
हां, क्लिअर राहणार म्हणजे त्यांना आता चांगल्या प्रकारे ऊन पडल्यामुळे चांगले त्यांना आता काढण्यासाठी, पीक काढण्यासाठी चांगले म्हणजे टाईम.
हो,
हं,
आणि इकडल्या भागात ना तर थोडं चालूच राहील, इकडं तुरळक ठिकाणी उगाच दहा मिनिटाचा पाऊस येईल, पाच मिनिट, दहा मिनिट,
हं. अधूनमधून पाऊस येणार येत राहणार थोडाफार.
उगं पाच पाच मिनिटाचा आपला दहा मिनिटाचा, पाच मिनिट दहा मिनिट लई लई झालं जास्त.
हां हां हां. हं, हं.
पण त्याच्यानंतर ना एकूण अठराला विदर्भात येईल पाऊस.
विदर्भामध्ये.
हां, एकोणीसला पश्चिम विदर्भाकडं, वीसला उत्तर महाराष्ट्राकडे जाईल ते पाऊस.
हं, हं. हं.
म्हणजे खूप मोठा पाऊस पडणार ते.
म्हणजे अगोदर झाला तसं आणखीन होणे होणार आहे.
हां, पाऊस पडणार आहे आणखी.
हं, हं.
आता बऱ्याच ठिकाणी
इकडल्या पट्ट्यात होणार आहे, त्याच्यामुळे इकडल्याला चान्स आहे इकडल्या लोकांना.
हां हां. आता बघा बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगला झाला.
हा
आता बऱ्याच ठिकाणी शेतकरी नुकसान पण झालं मोठ्या प्रमाणात. अ, पूर देखील पूरस्थिती देखील निर्माण झाली.
हो,
म्हणजे आणखी एकदा तशी
हा आमच्या इकडे लय नुकसान झालं. आमच्या इथं परभणी जिल्ह्यामध्ये आम्हाला आमच्या गावात आम्ही नोंद होती तर दोनशे सत्तर मिलीमीटर पाऊस झाला छत्तीस तासात.
हां, तेच ना. तुमचं ते बघितलं ना पण म्हणजे हां हां. हां हां. तेच की तुम्ही टाकलेलं बघितलं तुमचं YouTubeवरती पण बघितले ना. पाऊस
छत्तीस तासात दोनशे सत्तर झाला आमचा पाऊस.
हं, हं. खूप मोठा पाऊस झाला तिकडे.
मी म्हणलं तर दुधना धरण भरण एका दिवसातच धरण भरलं.
हां, तुम्ही सांगितलं त्यामुळे प्रमाणे बघा पाऊस चांगलाच.
तुमचं उजनी धरण मी म्हणलं तर भरण ते भरून गेलं.
हां, ते पण भरलं ना सर.
मांजरा भरण म्हणलं तर ते भरलं. सिद्धेश्वर भरण म्हणलं ते भरलं. येलदरी भरणारे म्हणलो आता सप्टेंबरच्या शेवटी, तर ते पण बघा आता तुम्ही आता हे शहात्तर टक्के आणि बघा सप्टेंबरच्या शेवटी तुम्ही मला काय करा दुसरा अंदाज देता त्यावेळेस तुम्हाला भरलेला सांगतो ते
हां हां. म्हणजे अशा राहिले म्हणजे आणखी येणाऱ्या पावसामध्ये पूर्ण प्रकारे भरणार धरण.
सगळे सगळे जे राहिले साहिले तर पुन्हा डबल त्याच्यातून पाणी सुरुवात होईल पुन्हा.
हां. हं. हां हां. पुन्हा विसर्ग सुरू करणार.